नमस्कार महाराष्ट्र. चाकणला कांद्याची आवक घटली, शासनाच्या दुटप्पी धोरणाने शेतकरी अडचणीत. कांद्याबाबत केंद्र सरकारच्या धरसोड धोरणाने कांद्याच्या दरात घसरण सुरू झाली आहे. बुधवारी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेत घट होऊन दरात देखील घसरण झाल्याचे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितले. 2 दिवसांपूर्वी कांदा निर्यात बंदी हटवली जाईल अशा बातम्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र केंद्र सरकारने स्पष्टीकरण दिले आहे की कांदा निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहणार आहे. याचा थेट फटका कांद्याच्या मार्केटमधील कांद्याच्या आवकेवर आणि दरावर झाला आहे. यंदा हंगामात कांद्याला चांगला दर मिळण्याची अपेक्षा असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा पुरता हिरमोड झाला आहे. ग्राहकांना वाजवी दरात पुरेसा कांदा उपलब्ध व्हावा हा यामागील मुख्य हेतू असल्याचे केंद्र शासनाचे म्हणणे आहे. निर्यातबंदी उठविल्याच्या वृत्तानंतर घाऊक कांदा बाजारपेठात कांद्याचा दर 40 रुपये टक्क्यांनी वाढून 1800 रुपये प्रति क्विंटल झाला आहे. मात्र कांद्यावर निर्यात बंदी असल्याचे स्पष्ट झाल्याने दरात पुन्हा एकदा घसरण झाली आहे. त्यानंतर निर्यातबंदी हटवून काय फायदा? सध्या कांद्याचा हंगाम सुरू आहे. मार्चमध्ये शेतकऱ्यांचा कांदा मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये येत असतो. दिनांक 31 मार्चपर्यंतच्या काळात कांदा मोठ्या प्रमाणावर बाजारात असल्यास निर्यातबंदीमुळे कांद्याचे भाव आणखी खाली येतील अशी भीती व्यक्त होत आहे. एकदा शेतकऱ्यांचा कांदा संपला की निर्यातबंदी हटवली तरी त्याचा फायदा केवळ निर्यातदार कंपन्यांना होणार असल्याचे शेतकरी सांगत होते. Bureau report, Swapnil Gaikwad, Khed.